सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा विजेती ठरलेल्या भुदरगड तालुक्यातील विद्या मंदिर बशाचामोळा या छोट्याशा शाळेत प्रवेशोत्सव सोहळा अतिशय दिमाखदारपणे पार पडला. या सोहळ्याला माध्यमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी आवर्जून उपस्थिती लावून विद्यार्थ्यांसमवेत रथातून सवारीही केली. भुदरगड तालुक्यातील विद्यामंदिर बशाचामोळा या शाळेत प्रवेशोत्सव सोहळा आगळ्यावेगळ्या पद्धतीनं संपन्न झाला. माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी डॉक्टर एकनाथ आंबोकर यांनी प्रवेशोत्सव सोहळ्याला आवर्जून उपस्थिती लावली. डॉक्टर एकनाथ आंबोकर आणि विद्यार्थ्यांची सजवलेल्या रथातून सवाद्य मिरवणूक काढत शाळेपर्यंत आणण्यात आलं. शिक्षणाधिकारी आंबोकर आणि विद्यार्थ्यांचं गावातील महिलांनी औक्षण केलं. आंबोकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि पाठ्यपुस्तकं देऊन स्वागत करण्यात आलं. सेल्फी पॉईंटवर मुलांसह शिक्षक आणि ग्रामस्थांनी सेल्फी घेतले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. या सोहळ्याला विद्यार्थ्यांसह पदाधिकारी, पालक, ग्रामस्थ उपस्थित होते.